न मां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः माययापहृतज्ञाना आसुरं भावमाश्रिताः. दुष्कर्मी, मूर्ख आणि अधम असे लोक मायेनं त्यांचं ज्ञान नष्ट झाल्यामुळं आसुरी मार्गाचा अवलंब करतात आणि मला शरण येत नाहीत. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 15वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, जे बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूत संचारू जाहला म्हणवनी विसरू आत्मबोधाचा. म्हणजे सामान्य लोकांना अहंकार रूपी भूतानं पछाडलेलं असतं, म्हणून त्यांना मी ब्रह्म आहे या परमार्थ ज्ञानाचा विसर पडलेला असतो. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, पुढील अधोगतीची लाज नेणवे आणि करितात जे न करावे वेदू म्हणे. त्यावेळी नियमरूपी वस्त्राची आठवण त्यांना राहत नाही किंवा भविष्यातील अधोगतीची त्यांना लाज वाटत नाही आणि वेद ज्या गोष्टी करू नये असं सांगतात त्या गोष्टी ते करतात. पाहे पा शरीराचिया गावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आघवा सांडूनिया. इंद्रिय ग्रामीचा राजबिदी, अहम ममतेचिया जल्पवादी, विकारांतरांची मांदी मिळविताती. अरे अर्जुना, असं पहा की हे लोक मानवी शरीराच्या गावाला ज्या मुक्ती भक्ती करता आलेले असतात तो कार्यभाग सर्व सोडून देऊन इंद्रियरूपी गावाच्या राजरस्त्यावर उभं राहून ममत्वाच्या माझेपणाच्या बडबडीनं नाना प्रकारच्या विकारांचे समुदाय ते गोळा करतात. दुःख शोकांचा घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. आणि दुःख शोकाच्या घावांनी मारल्याची आठवणही त्यांना राहत नाही, इतके ते मायेनं ग्रासलेले असतात. हे सांगायचं काही कारण तरी आहे का?
तर हे अशा प्रकारचे दुष्कर्मी, मूर्ख आणि अधम असे लोक मायेनं त्यांचं ज्ञान नष्ट झाल्यामुळं आसुरी मार्गाचा अवलंब करतात आणि भगवंतांना शरण जात नाहीत. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. न मां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः मायया पहृतज्ञाना आसुरं भावमाश्रिताः. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.